नाकड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स स्वच्छ निवडक स्वस्त येवल्या शहरात आता सर्व काही एका छताखाली या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुडवी निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद नाकोड सुपर मार्केटमध्ये ठिकाण कोटमगाव रोड फतेपुरु नाका येवला हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या येवला शहरातील शिंदे पाटील चषक क्रिकेट स्पर्धा सुरू झाल्या असून यावेळी आयोजकांनी स्पर्धेप्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत यावेळी एकशे राज्यासह इतर राज्यातून देखील क्रिकेट संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन पोलीस, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक पोलीस निरीक्षक धीरज महाजन तहसीलदार आबा महाजन व्यंगचित्रकार प्रभाकर झळके स्पर्धेचे आयोजक गणेश शिंदे सुनील शिंदे संजय शिंदे यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी तसेच क्रिकेट प्रेमी उपस्थित होते या ठिकाणी शिंदे पाटील फाउंडेशन पा। पा। आयोजित शिंदे पाटील चषक दोन हजार पंचवीस आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे या स्पर्धेचं या स्पर्धेनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे असलेला जो पायंडा स एकशे एक गोरगरीब परिवारांना दोन महिने पुरेल इथं किराणा वाटप मान्यवरांच्या हस्ते दिलं ही सगळी संकल्पना जी होती ती मंडळाचे अध्यक्ष श्री सन्मान्य श्री गणेश भाऊ शिंदे यांच्या या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी ती सुरू आहे व ती अविरतपणे सुरू राहणार आहे व येत्या दहा दिवसा दहा दिवस हा क्रिकेट सामन्याचा महोत्सव येवलेकर रसिकांना व इतर तालुक्यातील लोकांना पाहायला मिळणार आहे साधारणपणे चौसष्ट संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने बाहेरच्या राज्यातीलही संघ उपस्थित झालेले आहे दिल्लीतील असतील किंवा झारखंड असतील उत्तर प्रदेश असतील किंवा गोवा इतर राज्यातीलही खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहे व यावेळी स्पर्धेचा आगळ्या वेगळं असं नियोजन गणेश भाऊच्या वतीनं करण्यात आलेलं आहे कारण की दरवेळी संघ मालकांना कुठल्याही प्रकारचं पारितोषिक मिळत नाही परंतु यावेळी गणेश भाऊच्या संकल्पनेतून बुलेट गाडी जी आहे ती संघ मालकाला देण्यात फायनलला संघ विजयी होईल त्याला ती देण्यात येणार आहे ही सर्व संकल्पना या ठिकाणी गणेश के भाऊने केलेली आहे व हा दहा दिवसाचा महोत्सव येवलेकर रसिक निश्चितच आनंद घेते व आम्हाला या स्पर्धेत त्यांचा भरभरून प्रतिसाद लाभत असतो असाच प्रतिसाद येथून पुढे जरी लाभत राहिला तर आम्ही निश्चितच पुढे चांगलं पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन करणार आहोत